ते छान आहे का इकडे?
हे इकडे ना सगळे लफड्यावाले आहेत.
हो का?
हा आपल्यासारखे.
ए का रे?
नवीन आहे जागा.
अय
हा का हो?
कोण आहे?
हा
काय करते इथं?
पिलू आहे.
हा
पिलू.
पिलू कोण पाहिजे? कोण नेमकं?
ते आम्ही रस्ता विसरलो.
हा काय काळे बिडे घेऊन आहे, कोण आहे?
कुठं जायचं तुम्हाला? कुठं जायचे?
तुम्ही कोण आहे?
वावर माझा आहे ना, म्हणून म्हटलं कोणाला भेटायला आले.
ते इकडून शॉर्टकट रस्ता आहे ना?
नाही नाही, इथून नाही शॉर्टकट, हे पूर्ण पॅक करेल आहे मी वॉल बांधून.
नाही का? हा का?
कोणाची इथं जायचे? मी सांगतो शॉर्टकट रस्ता मग.
ते आपले ते गालपांडे.
घालपांडे
ते गालपांडे इकडेच राहत नाही का?
पण नाही, इथं कोण घालपांडे नाही, घालपांडे नाही आणि वरदांडे नाही, कोण असं नाही.
बरं ऐक ना,
हम्म.
बोरं खायचे का?
बोर
अय बाई, आमचं झाड आहे ते, बोर बिर नाही.
हा बोर पाहायला आलो होतो आम्ही.
नाही नाही, कोण सांगितले तो बोर आहे?
बोर नाही का?
नाही नाही, आम्ही आम- माझे पोरं खात नाही ते बोर मोठे झाल्याशिवाय.
नाही.
आंब्याला पण आम्ही आंबे एकदम मोठमोठे येऊन देतो, तेव्हा मग पोरांना देतो चोखायला.
हा का?
हा
काय असं जागी घेऊन येते तू?
अं,
बरं निघा बरं, कोण पाहिजे तुम्हाला? काम चालू आहे इथं.
ते आम्ही आम्ही शॉर्टकट रस्ता शोधतोय तिकडून आम्ही.
नाही नाही, या बा, या इथून असे जावा, या इथून तुम्हाला डायरेक्ट हायवे दिसेल.
हा. नाही तो माहिती आहे आम्हाला.
हा मग ती तोच रस्ता इथं असा आतमधून शॉर्टकट नाहीये, वॉल बांधलेले इथं.
हा का?
हा
एक दोन मिनिटं आम्ही बसू शकतो का थोडं?
बसू का थोडं? छान वाटतंय तुमचं
वावर.
बसायचे का? ते तिथं माझं घर आहे, तिथं जाऊन बसा बाहेर वट्ट्यावर.
वावर छान आहे तुमचं.
माझी बायको आहे तिथं, तुम्हाला पाणी येऊन देईल जा.
अ- अहो दादा ऐका ना,
नाही नाही.
हा
थोडं आम्ही इथं आंब्याच्या खाली बसतो ना थोडा वेळ.
नाही नाही, इथं साप निघा त्या, ऊन पाहिलं का किती?
थोडा वेळ बसतो ना आम्ही इथं.
नाही नाही, थोडा वेळ नाही, मी इथं लगेच जाणार आहे इथून. साप येते इथं लगेच.
याला काहीतरी मस्का लावून
जा जा माझी बाय. ए सकू, हा
अ, नाही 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 हो, मी काय म्हणतो ऐका ना. अं, हा
मस्का लावू ना.
तुम्हाला जेवायचं असेल तर जेवण करा,
मी काय म्हणतोय ते हा मी काय म्हणतोय अं,
जेवायचं असेल तर जेवण करा वा. मी सांगतो बायकोला.
अहं.
तुम्ही नवीन दिसता पाहुणे.
हा ना.
हा काय हो?
तुमची नोट पडेल का हो ही?
नाही नाही, माझी नाही, तुमचीच आहे.
माझी?
हा आता मी पाहिलं तुमच्या खिशातून पडले, हातातून.
हा का?
वा वा, तुम्हाला जेवायचं असेल तर वा जेवून घ्या आणि जावा तसंच.
ऐक ना, त्याला देऊन दे ना शंभर रुपये, आपण बसू ना.
द्या बरं नंबर, कोणाचीच जायचं मी सांगतो.
तुम्हाला लागत असेल तर.
नाही नाही, इथं माझे गवतासारखा पैसा आहे माझ्याकडे.
हा का? मी काय म्हणतोय
ऐक ना, देऊन दे ना, थोडा वेळ बसू आपण.
हा
इकडे या ना.
हा
मी काय म्हणतोय, लय मुश्किलने पटवली
काय ते? हा
ही पोरगी.
पटवलं?
अरे लय मुश्किलने पटवली, प्लीज एक दिवस बसून द्या ना, दोन तीन तासभर.
हा मग नको रे नको रे, वाटल्यास माझ्या घरात जाऊन बसा.
अ, घरात नको ना.
नाही नाही, इथं नको, इथं साप बीप चावतील, कोण जबाबदारी घेणार आहे?
कोण नाही, मी घेतो ना.
हम्म, हम्म, हम्म.
अरे असं थोडी आहे. ती मेली बिली तर उद्या तू जाशील पळून लगेच.
नाही ती नाही मरणार.
ती लय खतरनाक आहे, तुम्हाला नाही माहिती. कशी तरी पटवेल मी. तुम्ही प्लीज प्लीज दोन तासासाठी बसू द्या.
अरे माझं वावर आहे ते, असे धंदे नाही मी करून देत तिथं.
ए रव्या, चल ना रे लवकर.
को ए कोण राव्या?
तुला बोलते रे, चल ना इथं बघू आपण.
आहे अमोल नाव आहे माझं. राव्या कोण?
पाहिल्या ना पाहिल्या, या असल्या पोरी राहत्या, कशाला तुम्ही फसात्या, पैसे देत्या तुम्ही त्यांना.
ए राव्या कोण?
अरे तुला म्हणते लाडाने रव्या म्हणते तुला.
ए ल- वा बरं बाहेर, अय ए पोरी वय बाहेर वय.
लाडन राव्या म्हणते. ए ते जाऊ दे मरू दे, माझ ते राव्या कोण ते सांग मला.
अरे रव्या म्हणते तुला
हे असेच
हा
लाडाने.
पैशांसाठी बाया हे होईल राहत्या तुम्ही.
लाडन राव्या बोलती?
हा,
लाडन
अरे दादा तू शहाणा बन जरा, यांना काय नुसते पैसे लागत आहे.
तुला माझ्यावर विश्वास आहे की त्याच्यावर?
आता पाहिलं ना हा रवी कोण आहे, तू तुझं नाव काय आहे आणि मग तो रवी कोण आहे विचार.
अमोल. मला काय माहिती मग कोण रवी?
तुला माहित आहे का, त्याचीच नजर माझ्याकडे आहे म्हणून तुला चढवून राहिलाय तो.
कोणाची?
त्याची, त्या वावरवाल्याची.
माझी नजर तुझ्याकडे, तुझ्यापेक्षा भारी बायको आहे माझी.
तुला
माकड तोंडाशी कोण अं, हे करेल? हा वय निघ इथून, चाल निघ
ऐक ना,
मी काय म्हणतो दादा, लई महिने तिने.
निघा निघा. हा मग माझ्या घरात जाऊन बस ना, तिथं बायको आहे, ती बसून देईल तुम्हाला. वा तिच्या बाजूला जाऊन गप्पा गोष्टी करावा आणि निघून जा. मग जेवण खाऊन करा आणि निघून जा.
काय या खडूस वावरवर आहे.
हा
हम्म
जा जा. इथं आहे ना साप बीप नाही नाही साप बीप येत आहे.
तुम्हाला श्राप लागेल, श्राप.
वा वा
ते खडूस आहे वावरवाला हा. हट.
रव्या कोण आहे ते सांग मला पहिले.
ह्या याचे र
काय जाऊ दे ना, मी तुला लाडानं बोलते ना.
कोणी बी येतं माझ्या वावरात आणि हे काही हे बनवून ठेवले का ल लवर पॉईंट. एवढे आंब्याची झाड आहेत माझी.
कटाई वगैरे.
हा त्याला एवढा मी देख नाही, एवढ्या पोरी येत्या मला कोण बोलत नाही, म्हणजे यांच्यासाठी क काढून ठेवले का हे वावर मी.